Spardhaparikshadigitalstudy एक एप्रिल दोन हजार पंचवीस. चालू घडामोडी व दिनविशेष. एक एप्रिल दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. एक. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय दिवस. आंतरराष्ट्रीय योग दिवस दोन हजार पंचवीसची थीम एक पृथ्वी एक स्वास्थ्य, Yoga for one earth one health घोषित. झिरो वेस्ट डे मार्च तीस रोजी International Day of Zero Waste साजरा. दोन. सैन्य आणि संरक्षण. I N I O C H O S पंचवीस भारतीय वायुसेना ग्रीस येथे मार्च एकतीस अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस दरम्यान होणाऱ्या आंतरराष्ट्रीय हवाई युद्ध सरावात सहभागी. इंद्रा दोन हजार पंचवीस भारत रशिया द्विपक्षीय नौदल सराव चेन्नई येथे होणार. तीन. बँकिंग आणि अर्थव्यवस्था. एस बी आय सर्वाधिक नफा कमावणारी बँक. आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस ते पंचवीस तिसऱ्या तिमाहीत एस बी आयने सर्वाधिक नफा मिळवला. एबा अध्यक्षपद सी एस शेट्टी यांची भारतीय बँक संघटनेच्या अध्यक्षपदी नियुक्ती. चार. क्रीडा. महाराष्ट्र केसरी दोन हजार पंचवीस कर्जत येथे पार पडलेल्या सहासष्टव्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत वेताळ शेळके विजेता. राष्ट्रीय महिला हॉकी लीग दोन हजार चोवीस ते पंचवीस हरियाणाने विजेतेपद पटकावले. F I H Junior Hockey World Cup दोन हजार पंचवीस तमिळनाडूमध्ये आयोजन. पाच. राज्य आणि प्रशासन. महाराष्ट्र राज्य सहावा वित्त आयोग मुकेश खुल्लर यांची अध्यक्षपदी निवड, सदस्य एस चंद्रशेखर. महाराष्ट्रातील प्रदूषित नद्या. केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अहवालानुसार राज्यात छप्पन्न नद्या गंभीर प्रदूषित. सहा. पुरस्कार आणि सन्मान. पुण्यभूषण पुरस्कार दोन हजार पंचवीस विजय केळकर यांना जाहीर. सरस्वती सन्मान दोन हजार चोवीस साधू भद्रेशदास यांना चौतीसावा सरस्वती सन्मान प्रदान. सात. आंतरराष्ट्रीय घडामोडी. बिमस्टेक दोन हजार पंचवीस ते सहावे बिमस्टेक संमेलन थायलंडमध्ये आयोजित. नी U S A director doctor Jay Bhattacharya यांची निवड. आठ. कृषी आणि व्यापार. भारताची फळे निर्यात गेल्या पाच वर्षांत सत्तेचाळीस पूर्णांक पाच दशांश टक्के वाढ. फळ निर्यातीत सोलापूरचा वाटा. देशातील फळ निर्यातीपैकी पन्नास टक्के सोलापूर जिल्ह्यातून होते. एक एप्रिल दोन हजार पंचवीस दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. अठराशे सत्त्याऐंशी मुंबई अग्निशमन दलाची स्थापना. अठराशे पंच्याण्णव भारतीय लष्कर स्थापन. एकोणीसशे चोवीस रॉयल कॅनेडियन हवाई दल स्थापन. एकोणीसशे अठ्ठावीस पुणे वेधशाळेच्या कामकाजास प्रारंभ. एकोणीसशे तेहतीस भारतीय हवाई दलाच्या पहिल्या विमानाचे कराची येथे उड्डाण. एकोणीसशे पस्तीस भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना. एकोणीसशे छत्तीस ओरिसा राज्याची स्थापना. एकोणीसशे सदतीस रॉयल न्यूझीलंड हवाई दल स्थापन. एकोणीसशे पंचावन्न गीतरामायणातील पहिले गाणे पुणे आकाशवाणीवरून प्रसारित. एकोणीसशे सत्तावन्न भारतात दशमान पद्धतीचा वापर सुरू.
एकोणीसशे त्र्याहत्तर कॉर्बेट नॅशनल पार्कमध्ये प्रोजेक्ट टायगर सुरू. एकोणीसशे शहात्तर ॲपल इंक कंपनीची स्थापना. एकोणीसशे नव्वद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतरत्न प्रदान. दोन हजार चार गुगलने जीमेल ही पत्र प्रणाली सुरू केली. दोन हजार चोवीस इस्रायल हमास युद्ध, वर्ल्ड सेंट्रल किचनवरील ड्रोन हल्ल्यात सात स्वयंसेवक ठार. जन्मदिवस. पंधराशे अठ्ठ्याहत्तर विल्यम हावी, रक्ताभिसरण शोधणारे इंग्लिश शरीरशास्त्रज्ञ. सोळाशे एकवीस गुरु तेग बहादूर, शिखांचे नववे गुरु. अठराशे पंधरा ऑटो फॉन बिस्मार्क, जर्मनीचे पहिले चॅन्सेलर. अठराशे एकोणनव्वद डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्थापक. एकोणीसशे सात शिवकुमार स्वामी, भारतीय धार्मिक नेते व समाजसेवक. एकोणीसशे छत्तीस तरुण गोगोई, आसामचे मुख्यमंत्री. एकोणीसशे एक्केचाळीस अजित वाडेकर, भारतीय क्रिकेटपटू. एकोणीसशे त्रेपन्न हरिचंद, भारतीय धावपटू. एकोणीसशे अडुसष्ट अलेक्झांडर स्टाब, फिनलंडचे पंतप्रधान. मृत्यू दिवस. एकोणीसशे चौऱ्याऐंशी पंडित नारायणराव व्यास, ग्वाल्हेर घराण्याचे गायक. एकोणीसशे एकोणनव्वद श्रीधर महादेव जोशी, समाजवादी नेते. एकोणीसशे नव्याण्णव श्रीराम भिकाजी वेलणकर, पिनकोड प्रणालीचे जनक. दोन हजार सहा राजा मंगळवेढेकर, बालसाहित्यकार. दोन हजार बारा एन के पी साळवे, केंद्रीय मंत्री व बी सी सी I अध्यक्ष. दोन हजार तेरा मोझेस ब्लाह, लायबेरियाचे अध्यक्ष. विशेष दिवस. एक. ओडिशा स्थापना दिवस उत्कल दिवस एक एप्रिल एकोणीसशे छत्तीस रोजी ओडिशा वेगळे राज्य म्हणून स्थापन झाले होते. दोन. भारतीय रिझर्व्ह बँकेचा स्थापना दिवस. भारताची मध्यवर्ती बँक आर बी I एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस रोजी स्थापन झाली. स्पर्धापरीक्षा चालू घडामोडी बॅच, चालू घडामोडी व दिनविशेष मासिक पीडीएफ फाईल व चालू घडामोडींवर आधारित सराव प्रश्नपत्रिका संच स्पष्टीकरणासह मिळविण्यासाठी आत्ताच स्पर्धापरीक्षा चालू घडामोडी बॅच जॉईन करा. बॅच किंमत फक्त एकोणतीस रुपये. बॅच कालावधी अमर्यादित असेल. बॅच मिळविण्यासाठी खालील व्हॉट्सॲप नंबरवर मेसेज करा: नऊ तीन पाच नऊ पाच पाच चार नऊ सहा चार.